विद्यालय आज आम्हाला या ठिकाणी एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम घेण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम या शाळेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर पर्यवेक्षक आणि उपस्थित गुरुजन वर्ग या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला इथं येण्याची संधी दिली आणि आपल्यासोबत संवाद साधण्याची आम्हाला संधी मिळाली. एक चांगला उपक्रम, एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम आम्ही लातूरच्या बहुतांश शाळेमध्ये जाऊन आम्ही राबवतोय आणि आम्ही देखील सर याच परिसरातले नागरिक आहोत, रहिवासी आहोत. त्याच्यामुळं आपल्यामध्ये आपल्या लोकांमध्ये आलेला एक वेगळा आनंद, कारण बरेच विद्यार्थी हे माझ्या प्रभागातले आहेत, माझ्या ओळखीचे आहेत आणि मला इथं सांगावंसं वाटतं की मी जरी या शाळेचा विद्यार्थी नसलो तरी माझे बहीण भाऊ या शाळेचे विद्यार्थी होते, याचा देखील मला मनापासून त्या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. आपल्या शाळेचं नाव आहे सदानंद आणि आपल्याला जर सदा आनंदी राहायचं असेल तर वृक्ष लावल्याशिवाय पर्याय नाही. वृक्ष लागवड आणि संवर्धन ही काळाची गरज आहे आणि ही गरज ओळखून गेल्या दहा वर्षापासून आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये काम करतोय. पुढचे पाच मिनिट विद्यार्थ्यांनी आपापसामध्ये बोलायचे, आपल्याला काहीतरी वेगळं आज शिकायला भेटणार आहे. आपण रोज सकाळी आल्यानंतर शाळेमध्ये मराठी, गणित, विज्ञान हे विषय आपण शिकतो, परंतु आज आपल्याला या दिवशी काहीतरी वेगळं शिकायचंय, कारण खऱ्या अर्थानं मोठी जबाबदारी तुमच्यावरती आहे. आता आमचं आयुष्य अर्ध संपत आले, परंतु वृक्षारोपण आणि संवर्धन ही काळाची अत्यंत महत्वाची गरज आहे. तुम्हाला म्हणजे विद्यार्थ्यांना बोलतोय मी, तुम्हाला याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये काम करावं लागेल. सरकारच माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी लातूरमध्ये हरितोत्सव साजरा केला. अक्षरशः त्या हरितोत्सवमध्ये वसुंधरा प्रतिष्ठानची टीम पाठीवरती कृत्रिम ऑक्सिजन घेऊन आम्ही सहभागी झालो होतो. म्हणजे दोन हजार पन्नास मध्ये आपल्याला असं कधी वाटलंय की कोरोना नावाचा एक आजार आपल्याकडे येईल आणि कोरोनामुळे अनेकांचं प्राण जाईल. मी तुम्हाला आज सांगतो, जर वृक्षारोपण आणि संवर्धन नाही केलं तर भविष्यामध्ये पाठीवरती ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन आपल्याला फिरावं लागेल. ही दुर्दैवी परिस्थिती भारतामध्ये येणार आहे. आज आपण बघतो की अनेक देशांमध्ये, चायनामध्ये काही भागामध्ये आजही लोक पाठीवरती ऑक्सिजन घेऊन मास्क लावून फिरतात, परंतु दुसरीकडे आपण बघतो की जे झाडं आपल्याला आयुष्यभर मोफत ऑक्सिजन देतात, आपण जन्मल्यापासून आपल्या मृत्यूपर्यंत आपला जर निस्वार्थ कोण जर मित्र असेल तर तो झाड आहे.
कारण तो कुठलाही स्वार्थ आपल्याकडे बघत नाही. मी त्याला पाणी टाकल नाही टाकल, त्याचं काम त्यानं आयुष्यभर करत असतंय. म्हणजे मी झाड कधी असं म्हणत नाही की तुम्हाला पाणी दिले मी तुला ऑक्सिजन देणार नाही म्हणून. माणूस स्वार्थी आहे, झाडं कधी स्वार्थी होऊ शकत नाही. आणि ज्या दिवशी झाडं स्वार्थी होतील त्या दिवशी माणूस माशासारखा तडफडून मरेल. मित्रांनो, खरंच आपल्या निसर्गाची प्रचंड मोठी देण आहे आणि ती देण आपण जपली पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कशासाठी आले ते, त्यांच्या पाठीवरती लिहिलंय माझं झाड माझा श्वास. तुम्ही बघितलंय काही जण मी वाचले आल्यानंतर का गरज आहे आम्हाला. आज मी झालं, माझी सगळी टीम झाली, माझ्यासोबत आमच्या वसुंधरा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष रामेश्वर बावळे सर आहेत, कार्याध्यक्ष अमोल स्वामी आहेत आणि एक धडाडीचं आपल्या प्रभागाचं नेतृत्व माननीय अजितदादा चिखलीकर आहेत. आम्ही जर सर जर बघितलं, मी स्वतः दयानंद कॉलेजला सिनियरला प्राध्यापक आहे. अजित चिखलीकर सर कंधारच्या लॉ कॉलेजला प्राध्यापक आहेत. रामेश्वर बावळे सर त्यांचा मोठा व्यवसाय आहे. अमोल स्वामी आमचे ते देखील नोकरी करतात. मग हे सगळं करत असताना आम्हाला घराच्या बाहेर पडावं का लागलं? रेल्वेला आपल्याकडे पाणी आणावं लागलं. म्हणजे तिकडे आपण म्हणतो की लातूरचा शैक्षणिक पॅटर्न हा केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभर गाजलेला पॅटर्न आहे. आणि अशा पॅटर्न मध्ये आपल्याला रेल्वेला पाणी आणून जर आपली तहान भागवायची असेल, इतकी दुर्दैवी परिस्थिती आपल्यावरती का आली? मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला लाज वाटते की भारतामध्ये सगळ्यात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा म्हणून लातूरची खूप प्रसिद्ध ओळख आहे. आणि ही जर ओळख आपल्याला जर पुसायची असेल, लातूरचा दुष्काळ आपल्याला जर कायमचा मिटवायचा असेल, शेतकरी आत्महत्या आपल्याला जर थांबवायच्या असतील, तर वृक्ष लागवड आणि संवर्धन केल्याशिवाय पर्याय नाही. आज आम्ही आपल्या शाळेमध्ये आलोय, एकशे एक विद्यार्थ्यांना आम्ही वृक्ष देणार आहेत, फळाचं झाड आम्ही देणार आहे. त्याच्यामध्ये सीताफळ आहे, पेरू आहे, जांभूळ आहे. सरांनी यादी तयार केली आहे शंभर विद्यार्थ्यांची, त्याच्यामध्ये मुली असतील आणि मुलं असतील. ते झाड घरी घेऊन जायचे आज, आणि ते झाड घरी घेऊन गेल्यानंतर स्वतः हाताने खड्डा तयार करायचा. जसं आता आदरणीय खुंटेगावकर सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, खरंच सरांचं मार्गदर्शन आम्हाला देखील प्रेरणा देणारं ठरतंय. त्यांनी आता सांगितलं की काळी आई म्हणजे वसुंधरा, आणि ते झाड आपल्या आईच्या नावाने आपल्याला लावायचंय. आज आपण सकाळी उठतो, उठल्यानंतर आपलं देखभाल कोण करतंय, आपला टिफिन कोण देतंय, डबा कोण देतंय आपल्याला? आई देते, बरोबर आहे. घरी गेल्यानंतर आपल्या पाठीवरचं दप्तर कोण काढतंय, आपल्याला जेवायला कोण देतंय? मुलींना सकाळी उठल्यानंतर वेणी कोण घालतंय? आई घालते. मग जर आई आपल्याला एवढं जर जपत असेल तर आईच्या नावानं आपल्याला हे झाड लावायचं, स्वतःच्या आईच्या नावानं आपल्याला हे झाड लावायचं, आईच्या नावानं ते झाडाचं संवर्धन करायचं आणि पुढच्या वर्षी या झाडाचा पहिला वाढदिवस साजरा करायचा आहे. सर, मी तुम्हाला या ठिकाणी अभिमानानं सांगतो की आतापर्यंत वसुंधरा प्रतिष्ठानानं पन्नास हजार झाडांचे वाढदिवस साजरे केले. सर, पन्नास हजार, एक दोन नाही, पन्नास हजार झाडांचे वाढदिवस आम्ही जिल्ह्यामध्ये साजरे केले.
आतापर्यंत दहा वर्षामध्ये अनेक उपक्रम, झाडाचा गणपती आणि आपल्या याच परिसरामध्ये राजवाडी चौकामध्ये झाडाचा गणपती आम्ही साजरा करतो. झाडाचे वाढदिवस कोण कोण पाहिले झाडांचा गणपती? बघा एवढ्या विद्यार्थ्यांनी झाडाचा गणपती. या वर्षी देखील आपल्याला झाडाचा गणपती साजरा करायचा आहे. आता प्रत्येक सण झाडासोबत साजरा झाला पाहिजे. मुलींनी झाडाला राखी बांधली पाहिजे. तुमचा खरा भाऊ कोण आहे माहिती आहे का? झाडच आहे. निस्वार्थ भाव आहे तुमचा झाड. झाडासोबत आपण फ्रेंडशिप साजरी केली पाहिजे. जीव आहे, बरोबर आहे? त्याला पण येत नाही, ते पण लहानाचं मोठं होते. जसं आपण लहान आपल्या आईच्या पोटामध्ये आपण जन्म घेतो तसं ते देखील बियापासून तयार होते आणि नंतर ते वाढतंय आणि ते अनेकांना जगवते. ऊन वारा पाऊस काही बघत नाही, ते रस्त्यावरती थांबलेलं असतं आपल्यासाठी. कुणासाठी थांबलं असतं? आपल्यासाठी. त्याला वारा ऊन पाऊस काही घेणं देणं नाही, ते फक्त आपलं काम निस्वार्थ भावनेला आयुष्यभर करत असते. आणि जर झाड जर निस्वार्थ भावनेला आपलं काम करत असेल तर आपली पण जबाबदारी आहे. आज आपण घरी गेल्यानंतर आजूबाजूच्या आपल्या मित्रांना पण सांगितलं पाहिजे, आमच्या शाळेमध्ये आज एक चांगला उपक्रम झाला आणि आम्हाला प्रत्येकाला काय केलंय, एक एक वृक्ष त्या ठिकाणी दिलंय, तू देखील लाव, तू देखील एक झाड लाव, त्या झाडाचं संवर्धन कर. म्हणून मी तुम्हाला आल्यानंतर सांगितलं तुमची महत्वाची जबाबदारी आहे. तुला जबाबदारी सगळ्यात महत्वाची विद्यार्थ्यांची, कारण आपल्याला भावी पिढी जी आहे भविष्यामध्ये आपल्याला पाठीवरती ऑक्सिजन घेऊन जर नाही फिरायचं असेल तर आतापासून आपण सावध झालं पाहिजे. आपण बँकेचा बॅलन्स वाढवतो, काय उपयोग नाही. किती जरी पैसा तुमच्याकडे आला आणि निसर्गाशिवाय आपण जगू शकणार नाही. म्हणून माझी या शाळेतील शिक्षक वृंदांना पण विनंती असेल की आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करावा सर, आणि विद्यार्थ्याला आज घरी गेल्यानंतर वृक्ष लावल्यानंतर, वृक्ष लावताना तुम्हाला सांगतो मी खड्डा तयार करायचा स्वतः, त्याच्यामध्ये ते झाड लावायचं, त्याला बरोबर आळा तयार करायचा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याच्यासोबत सेल्फी काढायचा. तुमच्याकडे मोबाईल नाही, आईचा मोबाईल घ्यायचा, वडिलांचा मोबाईल घ्यायचा किंवा मोठा भाऊ असेल तर मोठ्या भावाचा मोबाईल घ्यायचा किंवा मोठ्या दिदीचा मोबाईल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये सेल्फी काढून तो सेल्फी आपण आपल्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करायचा. जो विद्यार्थी यावर्षी वृक्ष लागवड करून पुढच्या वर्षीपर्यंत त्या झाडाचं संवर्धन करेल, परत पुढच्या वर्षी पंधरा जुलैला आम्ही येणार आहे. आणि जो विद्यार्थी या झाडाचं संवर्धन करून शिक्षकांना सांगेल की सर माझं झाड आता एवढं झालंय, त्या विद्यार्थ्याला वसुंधरा प्रतिष्ठानतर्फे आम्ही बक्षीस देणार आहे. पुढच्या वर्षी जर इथे येऊन सत्कार घ्यायचा असेल, इथं येऊन म्हणजे इथं समोर येऊन एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये जर सत्कार आपल्याला इथे येऊन घ्यायचा असेल तर लावलेल्या झाडाचं संवर्धन कोण कोण करणार आहे?
मला वाटतं बाकीच्या ऑक्सिजनची गरज नाही, प्रत्येकाला लावलं पाहिजे. वाटलं तर झाडं जर कमी पडले सर तर परत एक आपण उपक्रम घेऊ आणि परत झाडं आपण उपलब्ध करून देऊ. बोलो भारत माता की, भारत माता की. झाडे लावा, झाडे लावा, आम्ही झाडे लावणार.
आम्ही झाडे जगवणार.
जगवणार व्हायला. आम्ही झाडे लावणार, आम्ही झाडे लावणार, आम्ही झाडे लावणार.
आम्ही.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. एक शेवटचा एक मिनिट. दोन हजार पंधराला आपल्याकडे दुष्काळ पडला होता, बरोबर आहे? तुम्ही लहान असतात कदाचित. सर्व आपले शिक्षक जे आहेत, खरंच तुम्हाला सांगतो, शाळेचं जेवढं अभिनंदन केलं, कौतुक करण्यासारखा मोठा माणूस मी नाही, परंतु शाळेचं जेवढं अभिनंदन केलं पाहिजे तेवढं आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. एकदा आपल्या गुरुजनासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. कारण सर अनेक शाळेमध्ये आम्ही जातो. आतापर्यंत मला वाटतं आम्ही या वर्षी अकरा शाळेमध्ये आमचा उपक्रम झाला, आता ही कदाचित बारावी शाळा आहे. आणि अनेक शाळेमध्ये गेल्यानंतर एवढा चांगला रिस्पॉन्स, एवढे चांगले गुणी विद्यार्थी ते आपल्या शाळेत आहेत. कारण शाळेचं नाव काय? सदानंदी. आणि सदानंदी राहायचं असेल तर काय केलं पाहिजे? एक झाड एक झाड लावून त्याचं संवर्धन केलंच पाहिजे. दोन हजार पंधरा आपल्याकडे दुष्काळ पडला आणि झाडासोबत मी बोललो होतो त्यावेळेस, बरोबर आहे? झाड बोलते आपल्यासोबत. तुम्ही एक काम करा, आज गेल्यानंतर आपल्या घरामध्ये झाड असेल, उगा एक पाच मिनिट टक लावून त्याच्याकडे बघा, टक लावून बघायचं पाच मिनिट झाडाकडे. तुम्हाला शंभर टक्के सांगतो, झाड बोलतंय आपल्यासोबत, रडतंय झाड, आक्रोश करते, वेदना देते, पण ते कधी तुम्हाला सांगत नाही माझ्या वेदना. फक्त ते तुम्हाला काय सांगते की माणसा बघ माझ्याकडे, तू माणूस आहेस, तुला बोलता येते, तुला चलता येते, तुला पळता येते, तुला जे पाहिजे ते खाता येते, तुला स्वतःच्या वेदना सांगता येतात, पण मला सांगता येत नाही. तर मी दोन हजार पंधरा आपल्याकडे प्रचंड दुष्काळ पडला होता. माझे वडील मला सांगायचे एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ, कारण त्यावेळेस मी पण नव्हतो, पण वडील मला सांगत होते की बहात्तर दुष्काळ हा डेंजर होता. परंतु मी बघितला दुष्काळ दोन हजार पंधराचा, त्यावेळेस झाड बोललं. त्याच्यात एक दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मी छोटंसं एक त्याच्यावरती लिखाण केलं होतं. बोलता बोलता झाड रडलं, सांगा त्याच्या वेदना पाहून कुणाचंच मन का नाही हललं. बोलता बोलता झाड रडलं, सांगा त्याच्या वेदना पाहून कुणाचंच मन का नाही हललं. पाहिजे ना फुल फळ आणि सुगंध, पाहिजे ना फुल फळ आणि सुगंध, मग जुळलेच पाहिजे ना झाडांशी ऋणानुबंध, मग जुळलेच पाहिजे झाडांशी ऋणानुबंध.
बोलता बोलता झाड रडलं, सांगा त्याच्या वेदना पाहून कुणाचंच मन का नाही हललं. पाहिजे ना फुल फळ आणि सुगंध, मग जुळलेच पाहिजे झाडांशी ऋणानुबंध. जेव्हा चालते त्याच्यावरती कुऱ्हाड, जेव्हा चालते त्याच्यावरती कुऱ्हाड तेव्हा त्यालाही होतात वेदना. जेव्हा चालते त्याच्यावरती कुऱ्हाड त्याला तेव्हा त्यालाही होतात वेदना. साधी मधमाशी चावल्यानंतर थैथै नाचणारे आपण का नाही ओळखू शकत झाडांच्या अनंत संवेदना? त्या झाडाच्या संवेदना आपण ओळखल्या पाहिजेत. झाड जर कोणी तोडत असेल तर तुम्ही त्याला रोखलं पाहिजे. आणि मला वाटतंय आज आपण जे काही वृक्ष तुम्हाला देणार आहे ते वृक्ष तुम्ही तुमच्या घरामध्ये नेऊन लावावे आणि त्याचं संवर्धन करावं आणि पुढच्या वर्षी त्याचा पहिला वाढदिवस पंधरा जुलैला आपण मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी साजरा करावा. धन्यवाद. खूप छान विद्यार्थी सर आपल्या शाळेचे. आम्हाला इथं येण्याची संधी मिळाली आणि आपल्यासमोर या ठिकाणी संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल परत एकदा मी शाळेचे ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.
भारत माता की, भारत माता की. झाडे लावा, झाडे लावा, आम्ही झाडे लावणार,
आम्ही झाडे जगवणार.
आम्ही झाडे लावणार. भारत माता की, भारत माता की. झाडे लावा, झाडे लावा, आम्ही झाडे लावणार, आम्ही झाडे लावणार.
त्यानंतर या कार्यक्रमाचा शेवटचा.